तर अशा प्रकारे गॅस एल पी गॅस पेटतो आहे की नाही, आणि आपण घाबरून जातो. त्यावेळेस काय होतं की आपण याला असं सोडून देतो आहे की नाही, असं सोडून देतो किंवा पळतो. तर आजूबाजूला पडदे वगैरे असतात, पडद्यांना आग लागते आणि जेवढे काही ज्वलनशील जे आहेत वस्तू त्या एवढ्या लवकर पटापट पेट घेतात आणि आपण याला असं बंद करायला जातो तरी पण तो बंद होत नाही. तुम्ही किती पण याला असं हे करा, दाबा, हा बंद होणारच नाही आहे की नाही. जोपर्यंत तुम्ही याचा जो नॉब आहे तो हा जोपर्यंत तुम्ही बंद करणार नाही तोपर्यंत आग विझणार नाही. तुम्ही किती पण याच्यावर प्रयत्न करा, याच्यावर माती टाका, काही टाका, नाही ब-, बंद होणार. ठीक आहे. आता बघा, जसा हा नॉब बंद करेल ही आग विझून जाईल.
काहीच क्लिअर येत नाही.
तर माणूस अशा वेळेस पॅनिक होतो आणि कसं आहे, त्यावेळेस तो पूर्ण गरम होतो त्यावेळेसच तो त्याचा ब्लास्ट होतो, अन्यथा हे किती वेळ पेटत गेलं तरी पण याचा ब्लास्ट होत नाही. हे चुकीची भावना आहे की एल पी जी गॅसचा स्फोट होतो. स्फोट असा होतच नाही. ज्यावेळेस तो पूर्णपणे गरम होतो, आतमध्ये ज्याचं टेम्परेचर जातं त्याच वेळेस त्याचा स्फोट होतो. ठीक आहे. याच्याबद्दल बऱ्याच लोकांना माहीत नसतं आणि हे छोट्या मुलांच्या हातात जर पडलं तर किती, अ, खतरनाक होऊ शकतं याच्याबद्दल बघूया. बघा किती आपण असा कॉक्रोच मारायला जातो आणि तेवढ्यातच आग लागते आहे की नाही. कॉक्रोच मारायच्या भानगडीमध्ये पडतो आणि अशा प्रकारे दिवा जो आहे, अ, तिथे पेटलेला असतो देवघरामध्ये आणि अशा ठिकाणी कसं आहे, काय तो दिवा पेटलेला असतो आणि ताबडतोब तिथे आग लागते आहे की नाही. तर हे किती खतरनाक आहे. याच्यामध्ये काय असतं भरलेलं, एक केरोसिन भरलेलं आहे, काय रॉकेल आहे, त्याला प्रेशराईज केलंय, ठीक आहे, नायट्रोजनने प्रेशराईज दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये, अ, सुगंध टाकलेला आहे. ठीक आहे. तर ह्या ह्याच्यामध्ये हे केरोसिन आहे, नायट्रोजनने प्रेशराईज केलेलं आहे आणि, अ, एक, अ, जे आहे त्याचा सुगंध टाकल्यामुळे ते आपल्याला सेंटेड वास येतो. ठीक आहे. तर हे भयानक असे आहेत, हे मुलांच्या हातामध्ये कधी द्यायचं नाही आणि, अ, चुकून देखील ज्या ठिकाणी असं दिवा वगैरे लावलेला असेल, मेणबत्ती लावलेली असेल, अशा वेळेस त्याला बंद करायचं, म्हणजे, म्हणजे त्या ठिकाणी त्याला वापरायचं नाही. ओके. या, अ, जे एल पी जीला आग लागल्यानंतर हे कशी विझवायची. ओके. ठिकाणी अशी आग लागलेली आहे आणि काय होतं की प्रत्येकाच्या घरी ब्लँकेट आहे, आपलं चादर आहे वगैरे आहे की नाही.
डायरेक्ट बापा शिकवासाठी डायरेक्ट उभा
ठीक आहे. तर कसं अशा वेळेस आग लागली तर आपण काय करायला पाहिजे,
ते ओला असेल.
आता पाण्यामध्ये
नाही, माझा मोबाईल ब्लरच आहे. पुन्हा काढला तरी व्हिडिओ पिळून घ्यायचं. पिळून घ्यायचं आहे ना? हो.
बस, याला जे आहे या प्रकारे असं घ्यायचं, याचा ऑक्सिजन कट ऑफ करायचा आपल्याला. ओके, पटकन असं, ठीक आहे, असं लपेटून द्यायचं, ते बंद होईल.
बापरे.
ठीक आहे, आता हे तुम्ही पण ॲज अ प्रॅक्टिस करून, ठीक आहे. असा गॅस पेटलेला आहे आपल्या इथे आणि याला कसं आहे, याला पूर्ण लपेटायचं आहे पटकन. ठीक आहे, त्याला असं
हो. आणि आदरेज मला म्हणते जा.
याचा याचा जो आहे ना कट ऑफ करायचा आहे, म्हणजे आपला ऑक्सिजन कट ऑफ झाला पाहिजे. ठीक आहे, कोण करेल मग?
त्याने चुकीचं घातलं. माझं का करायला? बबली खूपच आले म्हणून काढते ना. हे कसला व्हिडिओ आहे? नाही रे गं आदरेज, आपण डरपोक लोक.
का तुला भीती वाटते की साडीला आग लागली?
मी भित्री आहे माहित आहे ना तुला?
एकदम आपल्या सिलेंडर आतमध्ये
पाण्यात भिजवून दिलं का?
मी भित्री आहे बाबा मला.
कसे जाते का?
चला मॅडम, गुड, व्हेरी गुड.
बापरे, अंगावर आलं तर ते.
मारा जोर, गुंडाळ. Yes, very good.
हाय रे.
वा शाबाश.
इझी मेथडने केलं.
सगळे आहे तर सोपं वाटते, घरी एकटं राहते माणूस.
हाय रे.
Okay, very good.
घरीच जाऊ आपण. झालं बस, आता घरी जाऊ.
भूक लागली का? आता तर पाईप पण आहे.
बनाएंगे, बनाएंगे.
बनाएंगे. बनाएंगे.
आज नहीं है खाना बना.
चला या. येस, आता ही पेटलेली आहे. आता बघा मॅडम जे आहे काय करेल, हे हे याला याला पकडा.
त्यांनी साडी घातल्या.
<laughs>
आहे की नाही?
दिसते नाही, सिलेंडर ठेवला खाली.
इझिली आपण विझू शकतो. कोणी पण आपल्या घ- घरी जे काही ब्लँकेट असतं, गोन गोन गोणपाट असतं, अशा याच्यामध्ये आपण त्या गॅसला इझिली पेटत्या गॅसला विझू शकतो.
घरी नाही हं, लग्नाच्या आधीच. गॅस पेटवली पटकन भरकन तिथं लाग.
महिलांनो, यामध्ये कसं आहे की आपण स्वयंपाक.
पटकन कॉक बंद केला हा.